तर बघू शकता कशा तऱ्हेने नाग चाललाय. फणा पण किती त्याचा कलर वगैरे मस्त आहे. आणि बघितलंच असेल तुम्ही, छोटा साप असू दे, मोठा साप असू दे, पायात आलं तरी त्याला किती गडबड आहे बघा, त्याच्या जागेला जायला लागलाय. फणा बघा यार, किती कलर त्याचं बघा मस्त दिसायला लागले. कलर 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 सारखं मी म्हणत असतो, कलरपेक्षा तुम्ही ह्याचं पॅटर्न बघू शकता. आणि बंद ठिकाणी जर साप असा फणा काढून उभारला किंवा जात असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही आहे, तो आपल्या आपल्या जागेला निघून जाईल. किती क्यूट दिसायला लागलाय, मला तर तो क्यूटच दिसायला लागलाय. त्याचं मागचं डिझाईन किंवा त्याचा कलर शेड बघू शकता तुम्ही, ब्राऊन ब्लॅक वगैरे आहे. आणि त्याचं स्पेक्टॅकल पण जसं मोठा साप दिसत असते तसंच छोटा साप पण दिसत असते. आणि असं मध्ये मध्ये फणा का काढायला लागला म्हणजे तर तो आम्हाला कव्हर करायला लागलाय. आणि त्याला काहीच फरक पडत नाही आहे की कोण मागं आहे किंवा काय, व्हिडिओग्राफर व्हिडिओ काढायला लागले किंवा मी त्याच्या मागे जाऊन इन्फॉर्मेशन द्यायला लागले, त्याला काही नाही आहे. तो फक्त आपल्या जायच्या जागेला, म्हणजे त्याला जिथं जागा भेटते तिथं तो जाण्याचा प्रयत्न करायला लागला. आणि आता त्याला जागा सुरक्षित भेटली आणि तो लगेच निघून सुद्धा जाईल. बघा कसं घुसत असतात ते सापसुद्धा. आणि किती सुंदर जागेला तो आपल्या जाऊन बसून टाकला. आणि असं बंद ठिकाणी सुद्धा तुमच्या मागे अटॅक वगैरे करत असतील साप. मला हे रिझन नको आहे की बंद ठिकाणी आहे आम्ही आता काय करू वगैरे. काय करू नये, तुम्ही जाऊन टाका. तुम्ही त्याच्या मागं केला तरी तो आता काय केला तुम्ही बघितलाच. मी त्याला असं कव्हर केलं किंवा व्हिडिओमध्ये घ्यायसाठी, तुम्हाला दाखवायसाठी की काय करतो काय नाही करत. तर हेच करतात जे नॉर्मल सापं आहेत. <clears throat> पहिला त्यांचं प्रायोरिटी असतं सोडल्या सोडल्या की आपल्या आपल्या नेचरला जायचं.